नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, ठरलं तर मग मालिका सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील प्रत्येक पात्राने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. या मालिकेतील अर्जुन म्हणजेच अभिनेता अमित भानुशालीने काही दिवसांपूर्वीच मुंबईत आलिशान घर खरेदी करत आपली स्वप्नपूर्ती केली. आता या पाठोपाठ मालिकेतील खलनायिका प्रिया म्हणजेच अभिनेत्री प्रियंका तेंडुलकरने नवीन घर खरेदी केलं आहे आणि चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. प्रियंकाने काही दिवसांपूर्वी नव्या घराची पहिली झलक आपल्या इंस्टाग्रामवर शेअर केली होती. आता नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत प्रियंकाने नवीन घर घेतल्याचं जाहीर केलं आहे. तसेच या नव्या घराविषयी भावनाही व्यक्त केल्या आहेत. प्रियंकाच्या घराची नेम प्लेट खूपच सुंदर आहे. या नेम प्लेटवर सगळ्यात वर तिच्या नव्या घराचा खोली क्रमांक आहे. यानंतर दीपक प्रियंका ज्योती तेंडुलकर असं नाव लिहिण्यात आलं आहे. या नेम प्लेटवर पिवळ्या झेंडूच्या फुलांची सुंदर अशी डिझाईन करण्यात आली आहे. प्रियंकाने मुलाखतीत हे घर तिच्या आई-बाबांचं आणि तिचं आहे असं सांगितलं. यानुसार घराच्या नेम प्लेटवर सुद्धा या तिघांची नावं लिहिण्यात आली आहे. सध्या अभिनेत्रीवर कलाविश्वातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ठरलं तर मग मालिकेतील प्रिया आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.